नाही, फक्त प्रेम केलं म्हणून नाही. ज्या माणसाला प्रेम म्हणजे काय ते खरंच कळालं आहे, त्याच्यावर प्रेम केलं आहे म्हणून बोलता येत आहे. मला अनुभवाने कळालं आहे की जर तुम्हाला खरंच प्रेम म्हणजे काय फील करायचं असेल तर मग तुम्हाला कोणीतरी असा माणूस सापडला पाहिजे जो मनाने प्रेम करेलच, पण तो काय करतो आहे आणि का करतो आहे हे त्याला तुम्हाला सांगता देखील आलं पाहिजे. त्याच्यासाठी माझ्या प्रेमाचा अर्थ काय आहे हे जर का त्याला कळालंच नाही, माझ्यावर प्रेम करतो म्हणजे नक्की काय करतो हे जर का त्याला कधी सांगताच आलं नाही, तर मग नुसतंच प्रेम करून काय उपयोग? सगळा दिवस तुझा हात हातात घेऊनही जर एखादा माणूस तुझ्या हृदयापर्यंत नाहीच पोहोचू शकला तर मग नुसतंच शेजारी शेजारी बसून राहण्यात काय अर्थ आहे? हाताला स्पर्श करणं आणि हृदयाला स्पर्श करणं या दोन सर्वस्वी वेगळ्या गोष्टी आहेत. खरं प्रेम करणारा माणूस कधीच तुझा हात मागायला येणार नाही, तो हृदय मागायला येईल. आपला हात धरणाऱ्या माणसाला हृदय देण्यापेक्षा हृदय असणाऱ्या माणसाच्या हातात बोटं गुंफली तर मग प्रेमाचा गुंजारव प्रत्येक श्वासात आयुष्यभर किणकिणत राहतो.